मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या कमेंटवर आम्ही तुमच्यासाठी एक अशी परिपूर्ण आणि एकदम चांगल्या कंडिशन मध्ये क्रुझर घेऊन आलेलो आहोत. आजच्या तारखेमध्ये तुम्हा सर्वांना क्रुझरचा आम्ही आज व्हिडिओ बनवून दाखवणार आहोत, ज्यामध्ये क्रुझर एकदम बेस्ट आणि गुड कंडिशन मध्ये गाडी आलेली आहे. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल, या गाडीचं प्राइस आणि या गाडीचे पेपर कुठपर्यंत चालू होतं, काय प्राइस आहे आणि काय डिटेल तुम्हाला ते व्हिडिओच्या नंतर आपण सांगणार आहोत. तर त्याआधी तुम्हा सर्वांना आज गाडी दाखवू इच्छितो आहोत मी. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्हाला ही गाडी आवडली तर खाली दिलेल्या नंबरवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. या गाडीची पूर्णपणे डिटेल तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. तर या मित्रांनो, गाडी एकदम जवळून आणि अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला. मित्रांनो, टायर कंडिशन पाहू शकता तुम्ही, एकदम गुड आहे, चांगल्या कंडिशन मध्ये आहे. पायदान वगैरे एकदम लावलेलं आहे व्यवस्थित मध्ये. गाडी चांगल्या कंडिशन मध्ये. पाठीमागलचं टायर बघू शकता तुम्ही, व्हील कव्हर लावलेले आहेत. साइड बघू शकता, लेफ्ट साइड तुम्ही ग्लास, रेडियम वगैरे लावून अशी सुंदर चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो ही. या गाडीचं मॉडेल आणि प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहो, तर पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. पाठीमागलचं लुक पाहू शकता तुम्ही, सेफ्टी गार्ड, स्टेपनीला कव्हर वगैरे एकदम लावून व्यवस्थित आहे. मित्रांनो, ही गाडी MS 37 मध्ये भेटणार आहे तुम्हाला. राईट साइडची टायर कंडिशन पाहू शकता.
अशी सुंदर फार चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आज भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला. तुम्ही सर्वांचे कमेंट होते की सर आम्हाला क्रुझर पाहिजे, क्रुझर पाहिजे, तर आज त्याच कमेंटवर आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत. पायदान वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या आणि गुड कंडिशन मध्ये भेटणार आहे. राईट साईडची पुढचं टायर कंडिशन बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता बघूत आपण आतमधलं लुक. डोअर कंडिशन पाहू शकता तुम्ही. पायदान वगैरे एकदम व्यवस्थित आहे, कुठे फाटलेलं गळलेलं कुठेही सडलेलं नाही. डॅशबोर्ड वगैरे एकदम क्लीन आहे. कुशन पाहू शकता मित्रांनो. या गाडीला एक रुपया खर्च न करता तुम्हाला व्यवसायासाठी एकदम अतिशय सुंदर आणि चांगली गाडी भेटणार आहे मित्रांनो. जर गाडी आवडली तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मधले सीटचं कुशन वगैरे पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला. पाठीमागलचं लुक पाहू शकता तुम्ही मित्रांनो. सिलिंग वगैरे एकदम पॉश आणि क्लीन आहे. साइड डोअर ग्लास कुठेही असं क्रॅश किंवा फाटलेलं तुटलेलं कुठेही नाही. एकदम चांगली आणि एकदम मस्त कंडिशन मध्ये गाडी भेटणार आहे मित्रांनो. खाली फर्श पाहू शकता तुम्ही. ही गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला मराठा मोटर्स वर. पाठीमागलचं लुक पाहू, पाठीमागून पाहू शकता मित्रांनो तुम्ही. थोडा आता इंजन कडे वळूया. इंजनची कंडिशन पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम चांगल्या प्रकारे आहे. गुड कंडिशन मध्ये गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला ही.
ही गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला, पाहू शकता तुम्ही मराठा मोटर्सवर. यांच्याकडे दुसऱ्या पण व्यवसायासाठी गाड्या भेटणार आहेत, जसं काही मारुती कारमध्ये सर्व मॉडेल उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर लोडिंगमध्ये जर पिकअप किंवा मग अशोक लेलँड घेण्याचा प्रयत्न असेल तुमचा तर टाटा एस लोडिंगमध्ये आणि व्हेकल कमर्शियल दोन्ही गाड्या भेटणार आहेत मित्रांनो. तर एकदा मराठा मोटर्सवर व्हिजिट जरूर करा. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना गाडी तर आवडलेलीच असेल, कारण गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये आणि चांगल्या कंडिशन मध्ये आहे. तर आता आपण या गाडीचा ऑफर, पेपर आणि प्राइस जाणणार आहोत. तर ही गाडीचं मॉडेल आहे 2019, BS4 मध्ये गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला ही थर्ड ओनर मध्ये. गाडी चांगल्या कंडिशन मध्ये आहे आणि या गाडीचा ऑफर राहणार आहे तुमच्यासाठी 12,50,000, जो की निगोशिएबल आहे. शॉपला आल्याच्या नंतर काही मान सन्मान होणार आहे. जर तुम्हाला या गाडीवर लोन करायचं असेल तर या गाडीवर कमीत कमी 9 लाखापर्यंत लोन होणार आहे मित्रांनो. बाकीचं डाऊन पेमेंट देऊन तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, गाडी जर आवडली तर तात्काळ आमच्याशी संपर्क साधा. त्या गाडीची डिटेल आम्ही तुम्हाला पूर्णपणे पोहोचूत करू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.